मिरजेत प्रभाग 5 मध्ये शिवसेनेचे शिंदे गटाचे उमेदवार चंद्रकांत मैगुरे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. चंद्रकांत मैगुरे यांनी विरोधकांना चांगलेच धारेवर धरत जोरदार टीका केली. प्रभाग 5 मध्ये रस्त्यांची मोठी समस्या असून त्यामुळे नगरसेवकांच्या विरोधात नागरिकांचा रोष असून सदर 5 वर्षे नागरिकांनी खड्ड्यातून आणि ड्रेनेजच्या पाण्यातून प्रवास केला आहे. त्यामुळे यावेळी नागरिक बदल करून आम्हाला संधी देतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
आज शिवसेनेचे आमचे चारही उमेदवार आम्ही सर्वजण घर टू घर प्रचार करत असताना अ गटातून आमच्या निर्मलाताई गोडके, ब गटातून आमचे रुक्मिणीताई आंबेगेर, तसंच अमनुल मियालाल सय्यद आणि ड गटातून मी स्वतः चंद्रकांत मैगुरे. आम्ही घर टू घर प्रचार करत असताना लोकांच्यामधून या गेल्यावेळी जे जे नगरसेवक निवडून आल्यात त्यांच्या विरोधात एवढ्या लोकांचा असंतोष आहे. परंतु आम्हाला असं जाणवलं की लोकांची साथ सगळ्या आमच्या चारही उमेदवाराला आहे आणि त्यातनं एक असं समजतंय की बाबा ह्या जे उमेदवार आहेत 20-25 वर्षे सत्ता करत असताना ह्यांनी काय केलं, ह्यांनी जनतेसाठी असू दे, इतर समाजासाठी असू दे, सर्व समाजासाठी काय केलं नाही. आता तुम्ही एवढं बघा, करण जामदारनी काय केलं, 5 वर्षे निवडून आलं, परंतु 5 वर्षे काय केलं नाही, फक्त बापाच्या जीवावर राजकारण करायचं काम केलं. संजय बापू मेंढे बघा, त्यांनी त्यांच्या घरातली 2 उमेदवार दिले आणि नुसता निवडून आणायचं काम केलं. अरे मिरजेतले अनेक प्रश्न आहेत, वार्ड नंबर 5 मधले अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न बघत नाहीत त्यांनी, फक्त माझा कसं निवडून येतोय आणि त्याचा मुलगा कसं निवडून येतोय हेच त्यांनी काम आज केलेलं आहे. जनता सुज्ञ आहे. जर मला एक ह्या जनतेला एक विनंती करायची आहे मित्रांनो, की आज बघतोय मी, आता आजपासून सगळा खेळ त्यांचा चालू झाला. 5 वर्षामध्ये जनतेला लुबाडलेला आणि जनतेचा पैसा त्यांनी आज जनतेलाच परत द्यायचं काम त्यांनी चालू केलेलं आहे. मी बघतोय 1000 रुपये मताचं असलं तर आज 4-4 हजार रुपये देऊन मतं विकत घ्यायची आणि लाचारी पत्करायची असं ते मला वाटतंय का? तर ह्यांनी 5 वर्षी काय कामच केले नाही. बघा मिरजेसाठी वार्ड नंबर 5 मध्ये एखादं गार्डन आहे काय, स्टेडियम आहे काय, स्वच्छ चांगलं रस्ता आहे काय, काय आहे बघा, रस्त्यात खड्डा आहे, खड्ड्यात रस्ता आहे, ह्यांनी याचा विचार कधी केला नाही. परंतु जनतेला मी एवढं सांगतो की सक्षम उमेदवार आम्ही आज का दिलेला आहे, सत्तेत आम्ही पण आहोत, आज सत्तेत आम्ही पण असताना आज लोकांच्यामध्ये चर्चा आमची सर्वांची चालू आहे, तर याचा विचार त्यांनी सर्व जनतेने करावं. पैशाला बळी न पडता सर्वसामान्याला मत देऊन तुम्ही निवडून आणा, तुमच्या दारापर्यंत आम्ही सर्व उमेदवार येऊन काम करू असं मला वाटतंय. आज ह्यांचं बघतोय मी प्रचार, 5 वर्षात कधी एवढं त्यांनी फिरले नाहीत, परंतु आज लोकांच्या घरातनी फक्त चिठ्ठ्या मागवायच्या, याद्या मागवायचं, फक्त पैसे दिले की मतं विकत घेतली की त्यांचं काम झालं असं त्यांना वाटत असतंय. परंतु तुमचं मताची किंमत जर त्यांनी 50 पैसे जर करत असतील दिवसाला, तर 1825 दिवस म्हणजे तुमचं काय परिस्थिती होईल याचा विचार त्या जनतेनं करायला पाहिजे.
मी बघतोय मिरजेत किती प्रश्न आहेत, या प्रश्नाकडे एकही उमेदवार, एकही नगरसेवक काय केलाय का तुम्ही त्यांनी सांगावं, 5 कामं सांगावं. तो त्याची सेटलमेंट करतोय, हे ह्याची सेटलमेंट करतोय, एवढंच करायचं काम त्यांचं आहे. परंतु आम्ही चारही उमेदवार म्हटलो जनतेच्या दरबारात जायचं आणि हक्कानं आपण मतं मागायचं. एकदा आम्हाला संधी काम करण्याची संधी द्या, त्याचं नक्की तुम्हाला या मिरजेमध्ये रिझल्ट आम्ही दाखवून देऊ. आमचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, लाडकी बहीणसारखी योजना त्यांनी मंजूर केली. आज गोरगरिबाच्या खात्यामध्ये 1,500-1,500 दोन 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 हप्ते जमा केले. परंतु लोकांना हे कायम येणारे पैसे पाहिजेत का यांचे 2,000 आणि 4,000 रुपये एकदा घेतलेले पाहिजेत? आणि तरुण पिढीला बाद करायचं काम ह्या लोकांनी केलेलं आहे. आता 4 दिवस फक्त दारू मटण एवढंच देणार त्यांनी. बघा 16 तारखेनंतर तुम्ही त्यांच्या दारात गेला ना, हे कोण तू पैसे दिले चल, असं त्यांची भाषा येणार आहे. परंतु मी एक प्रत्येक महिला असू दे, प्रत्येक मुला आपली चांगली शिक्षण केलेली पोरं असू दे, त्यांना विनंती करतो कुठल्याही दारू मटणाला बळी न पडता तुम्ही एक चांगला सक्षम उमेदवार निवडा, जेणेकरून तुमच्या वार्डाचा विकास जर ते करत असतील तर सक्षम उमेदवार निवडावे अशी मी त्यांना विनंती करतो. आणि येणाऱ्या 15 तारखेला मी सर्व आपल्या मिरजी वार्ड नंबर 5 मधील नागरिकांना विनंती करतो, त्यांनी जातीपातीचं राजकारण करतील. मराठा समाज एवढा आहे, लिंगायत समाज एवढा आहे, माळी समाज एवढा आहे, मुस्लिम समाज एवढा आहे. अरे या समाजावर तुम्ही जर राजकारण करताय ना, हे आता करू नका. जेव्हा निवडून आलेला असताय तेव्हा ते करा, त्या लोकांच्यापर्यंत पोहोचा. तुम्ही जर काम केलेलं असता तर हे तुम्हाला जायची गरज भासली नसती. रस्त्यातला तुमचा मराठा समाज जातोय, मुस्लिम समाज जातोय, लिंगायत समाज जातोय, माळी समाज जातोय, त्यांची कंबरडं बाद झाली तेव्हा तुम्ही त्यांचा विचार केला नाही का? तो समाज नाही आहे यांच्यापुरतं, आत्ता फक्त इलेक्शन पुरता त्यांचा समाज आहे. मित्रांनो, 4,000कडे बघू नका. आज त्यांच्या पायाखालची एक वाळू का सरकल्या? आम्ही सक्षम उमेदवार घर टू घर प्रचार करत आहोत, त्यांच्याकडनं चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे, म्हणून आज यांच्या छातीमध्ये धासकी भरलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्हाला सर्वांना तुम्ही एक प्रचंड मताने निवडून द्यावे, एक सक्षम तुमचा एक नगरसेवक निवडून द्यावा अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.